नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. गणपतीचं आगमन अवघ्या काही दिवसांवर आलंय, त्यामुळे सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. गणपती बाप्पाला आपण रोज वेगवेगळा नैवेद्य दाखवत असतो, पण त्यातही गणपतीला खास आवडणारा नैवेद्य म्हणजे मोदक. आज आपण तळणीचे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. याआधी मी उकडीच्या मोदकांचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तोही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला सुरुवात करूया. मोदक करण्यासाठी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ 1.5 वाटी घेतलेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घालायचा. बारीक रवा नसेल तर जाड रवा थोडा मिक्सरमध्ये फिरवून घेतला तरी चालेल. चवीपुरतं थोडंसं मीठ घालूया. हे सैंधव मीठ आहे, तुम्ही साधं मीठही वापरू शकता. यामध्ये गरम तेल म्हणजेच मोहन घालायचे. छोट्या कढईत 1.5 टेबलस्पून तेल घ्यायचं. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. तेल गरम झालेलं आहे, हे पिठात घालूया. गरम तेल घातलेलं आहे त्यामुळे आधी थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आता हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळ्या पिठाला तेल व्यवस्थित लागेल. हे बघा, पिठाचा असा मुटका होतोय, म्हणजे मोहन योग्य प्रमाणात घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचे. यामध्ये रवा आहे, रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे हे पीठ अगदी घट्ट भिजवायचं नाही. आपण चपातीचं किंवा पोळीचं पीठ भिजवतो त्याप्रमाणेच भिजवायचं, म्हणजे नंतर ते योग्य प्रमाणात घट्ट होतं. पीठ भिजवून झालेलं आहे. हे बघा, असं स्मूथ पीठ भिजवायचं आहे. थोडंसं तेल लावून पुन्हा मळून घेऊया. हे अर्धा तास झाकून ठेवूया. पॅनमध्ये 1 चमचा तूप घालायचं. हे 8-10 बदाम, थोडेसे पिस्ते, काजू हे तुपावर भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स तुपावर न भाजता डायरेक्ट पावडर करून घातली तरीही चालेल. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, नाही घातले तरीही चालेल. हे गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची. आता सारण करूया. पॅनमध्ये ओलं खोबरं 2 वाट्या, गूळ 1 वाटी, हे आधी मिक्स करून घ्यायचं आणि मग गॅस लावायचा. गॅस लो फ्लेम ठेवायचा आहे आणि सतत परतत राहायचं, नाहीतर मिश्रण करपू शकतं. हे सारण तुम्ही स्टीलच्या कढईत किंवा पातेल्यातही करू शकता. गूळ विरघळला की तयार केलेली ड्रायफ्रूट पावडर पाववाटी घालूया. त्यानंतर आता महत्त्वाची टीप सांगतेय. सारणात 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं. यामुळे काय होतं, सारणात जर एक्स्ट्रा पाणी असेल तर ते शोषलं जातं. त्यामुळे काय होतं, मोदक तळताना कधीकधी सारणातील पाणी बाहेर येतं आणि ते तेलात पसरतं किंवा मोदक तळून झाल्यानंतरही पाणी बाहेर येतं. पिठामुळे तसं येणार नाही. वेलची पावडर अर्धा चमचा घालूया. सारण तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया. सारण पूर्ण गार होऊ द्यायचे. कणिक छान भिजलेली आहे. याचे गोळे करून घेऊया. गोळे करून झालेले आहेत. सारणही गार झालेलं आहे. मोदक करायला घेऊया. पोलपाटावर पुरी लाटून घ्यायची. ही खूप जाड किंवा खूप पातळ करायची नाही. पुरी लाटून झालेली आहे. ती अशी हातावर घ्यायची. त्यामध्ये 1 चमचा सारण भरायचं. आणि अशा छोट्या छोट्या पाकळ्या करायच्या. पाकळ्यांमध्ये खूप अंतर ठेवायचं नाही, अशा जवळजवळ करायच्या. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. पाकळ्या करून झाल्यानंतर पुन्हा अशा प्रेस करून आतल्या बाजूला घ्यायच्या. यामुळे मोदक करणं सोपं जातं. यानंतर हलक्या हाताने खालून वर पाकळ्या एकत्र करायच्या. व्यवस्थित बंद करायचं. हे जे वरती टोक येतं याला मोदकाचं नाक म्हणतात. हे बघा किती छान कळ्या पडल्या आहेत. पीठ थोडं सैल असेल तर अशा कळ्या पडणार नाही. पाकळ्या केल्यानंतर त्या चपट्या होतील. असेच बाकीचेही मोदक करून घेऊया. या साहित्याचे 20 ते 22 मोदक तयार होतील.
सगळे मोदक करून झालेले आहेत. तेल गरम झालेलं आहे, मोदक तळून घेऊया. तेल खूप तापवायचं नाही, थोडंसं गरम झालं की गॅस लो फ्लेम करूनच मोदक तळायचे आहेत. मोदक तेलात टाकल्यानंतर त्याच्यावर सर्व बाजूंनी तेल उडवायचं. मोदकाची वरची बाजू म्हणजेच नाकाची बाजू अशी खाली करायची, म्हणजे वरच्या बाजूला मोदक कच्चा राहतो तसा राहणार नाही, सगळीकडे व्यवस्थित तळला जातो. हाय फ्लेमवर मोदक तळले तर ते वरवर पटकन तळले जातील आणि आतून कच्चेच राहतील, म्हणून गॅस लो फ्लेम ठेवूनच मोदक तळायचे आहेत. हे बघा, सगळ्या बाजूने मोदक छान तळले गेलेले आहेत. काढून घेऊया. असेच बाकीचे मोदकही तळून घेते. सगळे मोदक तळून झालेले आहेत. बाप्पाला नैवेद्य दाखवून झालेला आहे. हे बघा, मोदक आतपर्यंत तळला गेलेला आहे आणि अगदी खुसखुशीत झालेला आहे. आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्सना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच गोड गोड रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.